आज आहे दिवस आठवा, रंग मोरपंखी, नवीन दिवस नवीन रेसिपी. आज आपण कुठली रेसिपी करणार आहोत ओजस्वी?
खीर.
खीर. चला तर मग उपवासासाठी हेल्दी अशी खीर आपण आज करणार आहोत. तर आपण खिरीमध्ये जे केसर घालणार आहोत ते थोडंसं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे, अगदी थोडंसं, जेणेकरून खिरीला अशी छान कलर येतो. अगदी थोडंसं कोमटच दूध आहे त्यामुळे मी हे त्याच्यामध्ये घालते. आता हे आपण खीर होईपर्यंत असंच भिजत ठेवूया. जे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत आणि मखाना हे तुपामध्ये फक्त थोडंसं परतून घ्यायचं सुरुवातीला. हे बघा, आणि हे जे आम्ही पिस्ता घेतले होते ते रेसिपी चालू करेपर्यंत ओजस्वीने अर्ध्याच्या वर संपलेली आहे. आता रेसिपीमध्ये काय घालायचं?
हे
पिस्ता.
चला गॅस कडे.
चला मग आपण आता हे भाजून घेऊया. पॅनमध्ये थोडंसं तूप घ्यायचंय, त्यामध्ये बदाम घालूया
<laughs> बदाम तूप.
आणि थोडासा पिस्ता. 2 ते 3 मिनिटच तुपावर परतून घ्यायचंय. यामध्ये आपण काजू देखील घालू शकतो. हात कशाला धरली तू इथे?
आता ते हलवायला आहे ना म्हणून.
म्हणून
आता हे तुला विचारणार हात का पकडली आई, हात का पकडली?
हां हां, आता तू हलवते ना हे म्हणून.
आता तुला टर्न होईल.
ठीक आहे, thank you. आता आपण ह्या बिया देखील 1-2च मिनिटं परतून घ्यायचे शेवटी.
हे हाय म्हणा का?
<laughs> नाही नाही, रिपीट रिपीट. वाय
हे हाय मकाना.
हां, मखाना काय करायचं आता?
इथं ह्यात टाकायचं.
हां, तुपावर परतून घ्यायचा. घाल घाला सगळं.
आता मी हलवती ना, मी घातली होती आई.
बरं,
हे गरम व्हायचंय आता. हे गरम झालंच नाही अजून. हे गरम
आत्ताच घातलं ना, पटकन भाजलं जाते.
पडेल माझ्या अंगावर.
नाही पडत. हे बघा, मखाना पण छान असा आपण तुपावर परतून घेतलेला आहे. तर आता आपण हे जे भाजलेले मखाणे आहेत ते मिक्सरच्या एका भांड्यामध्ये घेऊयात आणि जे आपण तुपावर भाजलेले हे ड्रायफ्रुट्स आहेत ते पण मिक्सरच्या एका भांड्यात घेऊन ओबडधोबड आपल्याला परतून घ्यायचे.
आई आई
असं करायचंय का आता? तर आता आपण हे मिक्सरमध्ये ओबडधोबड बारीक करून घेऊयात.
असं असं.
एका पातेल्यामध्ये दूध घ्यायचंय, साधारण एक 2 ते 4 वाटी दूध घ्यायचंय, आपल्याला जशी खीर बनवायची आहे त्या प्रमाणात. थोडंसं उकळलं ना की आपण त्यामध्ये जे बारीक करून घेतलेला मखाना, ड्रायफ्रुट्स वगैरे आहेत ते यामध्ये घालूयात. छान असं उकळी आणायची आहे त्याला पण.
हे बघा, आता आपण जे केसरचं दूध पण केलं होतं ना थोडंसं, ते पण यामध्ये घालूया. थोडंसं गरम दूध घालून पुन्हा एकदा ते, किती सुंदर रंग येतो. जेव्हा आपण केसर कुटून तो भिजवतो ना त्यावेळेला असा सुंदर कलर येतो. गोडपणासाठी इथं साखर पण घालू शकता, पण मी इथं गूळ पावडर घालतीये. मस्त असं आता ह्याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. एकदम थोडीशी वेलची पूड आणि जे आपण मखाने थोडेसे ठेवले होते ना ते पण यामध्ये वरून घालायचे. हे पण छान भिजतील यामध्ये असे. मस्त अशी उकळी आलेली आहे, आपली खीर तयार आहे. तशी आपली खीर आपण टेस्ट करूया. गरम आहे. सुंदर. तर आत्तापर्यंत आपण खास उपवासासाठी नवरात्रीमध्ये 7 रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत आणि ही आजची रेसिपी पण अपलोड केलेली आहे. जर तुम्हाला त्या सगळ्या रेसिपीज बघायच्या असतील तर खाली लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, सगळ्या रेसिपीची जाऊन नक्की चेक करा. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.